तर आता आपण आहे घरात. तर घरातली आपली गिरणचा जरा थोडासा प्रॉब्लेम झालाय. तर आवाज बघू शकताय गिरणीचा कसा येतोय. बंद पडली आता गिरण. तर आपली घरातली गिरण बंद पडलेली मित्रांनो. तर मित्रांनो आता आपण चाललोय डबे द्यायला. तर डबे द्यायला जाऊया कारण पाऊस बाहेर येतोय फुल. आपलं जर्किंग बिर्किंग घालून मस्त जाऊया आपण.
यो
मित्रांनो मस्तपैकी आपण आता चहा पिऊया कारण आता पाऊस पडतोय बाहेर जोरात. आपल्याला तर जायचंय डबे द्यायला, अजून गेलो नाही. चहा आणि पाऊस एकच नंबर कॉम्बिनेशन.
तू बी खा की आता चपाती.
तर आमची साक्षी खाती चहा आणि चपाती, बघा तुम्ही
दादा तिकडे दाखव.
खा चहा आणि चपाती खाते.
मग तुला काय करायचंय?
कशी बोलती बघा दाजीला, उलट बोलती या.
कांदे.
तुला काय करायचं? अभ्यास चालू आहे दोघांचा, हे सायराज आणि साक्षी.
अरे दादा दाखवत नको जाऊ रे तू. येडगत गप
तर ते आहे ते कोपऱ्यातले, त्याला अजून एबीसीडी मित्रांनो येत नाही. एबीसीडी पण म्हण बरं, ए फॉर
लहान पोरं काय गप.
कसा लाजतोय, कारण त्याला एबीसीडी येत नाही मित्रांनो. अजून बाराखडी पण नाही इंग्लिश मधली ना मराठी मधली. आणि गेलाय सातवीला, फक्त गाईड मधलं उतरून काढायचंय फक्त, त्याला एवढं माहिती आहे. तर आता आपण चाललो मस्त की डबे द्यायला मित्रांनो. तर हा तर आपण आता डबे घेऊया आणि द्यायला जाऊया.
ते म्हणला की ते पाच वाजता सुटले त्यावेळेला काकूला फोन केला.
कुणाला तरी फोन येतोय. तर मित्रांनो आपण आता डबे देऊन आलो, आता परत आपल्याला क्लासवर जायचं आहे. तर आपण आता क्लासवर जाऊ, डबे देऊ.
झाड लावतोय.
तर मित्रांनो आपल्या घरी आज आहे मस्तपैकी चिकन. मग तर आपण मस्तपैकी आता सुक्कं चिकन म्हणजेच आळणी रस्सा पिणार आहे, कारण नाकावर लय वळवळ करायला लागले. मस्तपैकी आता खाऊया चिकनचा आळणी रस्सा पिऊया. तर आपल्या mess special Balgude mess special chicken भाकरी पण भेटेल, चिकन थाळी, चिकन भाकरी, अंडा थाळी, chicken biryani, mutton biryani, fish fry. तर असं सर्व.